नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिक शहरात सिटीलिंक बसमध्ये महिलेचा विनयभंग, म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Nashik road railway station bus स्थानकवरील बस स्थानकावरून शांतीनगर मखमलाबादला जाणाऱ्या सिटीलिंक बसमध्ये दिनांक चौदा जानेवारी रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास महिला बसलेली असताना महिलेचे बाजूला एक संशयित पुरुष बसला आणि महिलेच्या उजव्या खांद्याला धक्के मारू लागला व बळजबरीने मोबाईल नंबर मागू लागला व महिलेसोबत बळजबरी बोलू लागला. या प्रकरणी एका संशयित आरोपी विरोधात महिलेच्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेवरून पुन्हा एकदा नाशिक शहरात सिटीलिंक बसमध्ये महिला असुरक्षित असल्याचं दिसून आलंय. गुन्ह्याचा पुढील तपास म्हसरूळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक क्षीरसागर हे करीत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.